भगवान बाबा हनुमान जी को प्रणाम. महान त्यागी बाबा जुमदेव जी को प्रणाम. परमात्मा एक नमस्कार. परमपूज्य परमात्मा एक सेवक मंडळ वर्धमान नगर नागपूर नागपूरच्या वतीने बाबांच्या आदेशाप्रमाणे आज डोंगरगाव या परिसरामध्ये सामूहिक एकतेचे हवन कार्य पार पडलेले आहे आणि त्यानिमित्त या ठिकाणी एका भरभर कार्याची चर्चा बैठकीला सुरुवात आहे. हाच देई हाच डोळा आणि सुरू आहे या ठिकाणी आनंदाचा सोहळा. या आनंदाच्या सोहळ्याला सृष्टीचे विधाता भगवान बाबा हनुमानजी उपस्थित आहेत, यांना माझा प्रणाम. मानव धर्माचे संस्थापक महान त्यागी बाबा जुमदेवजी उपस्थित आहेत, यांना माझा प्रणाम. त्याचप्रमाणे बाबाच्या खांद्याला खांदा लावून चालणारे आपल्या आई वाराणसी आई उपस्थित आहेत, आईला माझा प्रणाम. त्याचप्रमाणे आजच्या बैठकीचे अध्यक्ष उमरेड शाखेचे शाखा अध्यक्ष सन्माननीय रमेशजी धनजोडे साहेब यांना माझा नमस्कार. आजच्या या कार्यक्रमाला प्रामुख्याने उपस्थित मंडळांतर्गत ज्येष्ठ मार्गदर्शक सन्माननीय सोनकुसरे काकाजी, राऊत काकाजी, महेंद्रजी बोरकर, सेंद्रे साहेब, पाटील साहेब, अजबले साहेब, जिचकार साहेब, नारायणजी भगत साहेब, शंकररावजी हेडाव साहेब आणि या मंचकावर उपस्थित सर्व मंडळांतर्गत कार्यकर्ता आणि या कार्यक्रमाला ज्यांच्यामुळे शोभा वाढते असे आमचे सर्व बाबांचे सेवक सेविका बालगोपाल या सर्वांना माझा नमस्कार. प्रामुख्याने एक नाव राहून गेलं की ज्यांच्या या माध्यमातून हा कार्यक्रमाचं आयोजन असे या परिसराचे मार्गदर्शक सन्माननीय गुणवंतरावजी भोईर साहेब यांना माझा नमस्कार. त्याचप्रमाणे आजच्या या बैठकीचे सूत्रसंचालन आमचे रविदादा राऊत यांना माझा नमस्कार. सेवक बांधवांनो, वेळ झालेली आहे. आता वेळ झाली तर बोला तर लागेलच, आपल्याला थोडीशी वेळ पाहिजेनच ना. तर वेळ झाल्यामुळे म्हणून काय आपण अर्ध्यातच मार्गदर्शन सोडून द्यायचं अशातला काय भाग नाही, म्हणून काहीतरी बोलावं लागेल.
म्हणून माझं एक म्हणणं आहे, मेरे बाबा जुमदेव जी कहते हैं, मत सोच कि तेरा सपना पूरा क्यों नहीं होता. मेरे बाबा जुमदेव जी कहते हैं, मत सोच कि तेरा सपना क्यों पूरा नहीं होता, हिम्मत वाले का इरादा कभी अधूरा नहीं होता. ज्याच्याजवळ हिम्मत आहे, हिमतीने काम करते, त्याचा इरादा कभी अधूरा नहीं होता. आणि जिस इंसान के पास कर्म अच्छे होते हैं उसके जीवन में कभी अंधेरा नहीं होता. जिस इंसान के पास कर्म अच्छे होते हैं उसके जीवन में कभी अंधेरा नहीं होता. म्हणून पहा बांधवांनो, मला जास्त काही बोलायचं नाही. आता काकाजी बोलले, दुसरे मोठे काकाजी बोलले, लहान काकाजी बोलले, सर्वच काकाजी बोलले, सर्वांचं आपण चांगलं मार्गदर्शन ऐकलं. म्हणून माझं एक म्हणणं आहे की महान त्यागी बाबा जुमदेवजी यांनी भगवंताची प्राप्ती केली आणि प्राप्ती करून ती आपल्याला निष्काम भावनेने आपल्यापर्यंत दिली दिली. म्हणून या कृपेला तुम्ही फुकटात नको समजा. या कृपेले जरी मार्गदर्शकांना आपल्याजवळून पैसे घेतले नसन, म्हणून या कृपेले आपण फुकटात समजायची नाही. आणि आपलं जीवन घाटावर गेलं होतं, आपलं जीवन घाटावर गेलं होतं, त्या घाटावरच्या जीवनाला वाटावर आणलं असेल तर त्या महान त्यागी बाबा जुमदेवजीने आपली तुमची आमची कोणाची कृपा नाही. शब्द मार्गदर्शकाच्या शब्दावर भगवान उभा आहे, भक्त शब्दावर भगवान कार्य करते, अन्यथा कार्य करत नाही. त्याच्यासाठी कर्म पाहिजे. मग आता कर्म कोणी बाजारात भेटणार आहे का? बाजारात भेटणार आहे का कोणी? आणखी कोण्या ठिकाणी भेटणार आहे का? इतर देवस्थानात गेलो तर आपल्याला त्या ठिकाणी कर्म भेटन का? तर कर्म भेटन तर या ठिकाणी भेटन, दुसऱ्या ठिकाणी कुठेही भेटणार नाही. कुठेही जाणार नको, काही गरज नाही दुसऱ्या ठिकाणी जाण्याची. तर जे फक्त जायचं आहे तर या ठिकाणी जा. बाबांनी म्हटलंय का मेरे भवन में नहीं आना, मेरे निवासस्थान में नहीं आना, लेकिन तुम्हारे गांव के हफ्तेवारी चर्चा बैठक, पंधरवाड़ी चर्चा बैठक, उसमें तुम जरूर जाना, क्योंकि मैं स्वयं खड़ा उपस्थित रहता हूं. बाबा या ठिकाणी उपस्थित आहे, भगवान या ठिकाणी उपस्थित आहे, पण आपल्याला ओळख नाही, ओळख नाही. आता मग अशी कोणतरी म्हटलं का बाप भगवंत कोणी पाहिला नाही, आणि नाही पाहिला. या विश्वात फक्त 9 साधू संन्याशानं भगवंताने पाहिलं, अन्यथा कोणी या विश्वात नाही. तुम्ही म्हणाल का बा आपल्या मार्गात बाबांना भगवंत पाहिला, भगवंत बाबांनी नाही पाहिला, भगवंताचे गुण पाहिले. आणि एक अनुभव देतो. या ठिकाणी रविदादा राऊत आहे. आता आमची दोघांची चांगली मैत्री आहे, आहे का नाही? चांगली मैत्री आहे. आता आम्ही फिरायचे करायचे सर्व एकच काम करतो, दोघंही आम्ही एकच काम करतो. आता करता करता गोष्ट अशी झाली की रविदादानं जी चूक केली ते चूक मी बी केली. लक्षात ठेवा, रवी दादाने जे चूक केली ते चूक मी नबी केली. आणि मग काय झालं, त्या चुकीच्या रिॲक्शन रवी दादाला झालं ना मले नाही झालं. मी मार्गदर्शक आहो तरी मले नाही झालं, मले काऊन नाही झालं असन आणि त्या रवी दादाला काऊन झालं असन? एखादा सांगू शकता? सांगता भाऊ बाळबुधी भाऊ? जमन नाही जमणार नाही का? आता आपण जसं प्रश्न केला तसं उत्तर बी देण्याचं म्हणजे थोडंसं सामर्थ्य आहे. तर पहा, त्याला रिॲक्शन याच्यासाठी नाही झालं का त्याच्यावर भगवान होता म्हणून त्याला रिॲक्शन नाही झालं. माझ्यावर भगवान, मी मार्गात राहून बी माझ्यावर भगवान नव्हता म्हणून मला रिॲक्शन नाही झालं. वाघमारे साहेब बरोबर आहे का चूक बोलत असाल? हा माईक सत्याचा आहे, सत्य सत्य या माईकवर चालते, अन्य असत्य नाही चालत. कोण काय करते कोणाला करू द्या, त्याच्या गिनतीमध्ये आपण आपलं तोंड खराब करण्यात काही मजा आहे का? आपण काही खराब नाही करायचं, मग आपली गिनती त्याच्यात महामूर्खामध्ये आपली गिनती होणार आहे. म्हणून सामनेवाला का करते करू द्या, किती काही काही कर, कोणी करणारा बसला कर करू द्या ना, मग त्याला आपण काय टोचत बसायचं, करू द्या करणेवाल्याले. म्हणून माझं एकच म्हणणं आहे की बाबानं जे कृपा दिली या कृपेचं आपल्याला भान पाहिजे. भगवान एक अनुभव देतो. मी एक आळसी सेवक, आळसी आम्ही मार्गात आलो, मला दारूचा सेवक होता आणि मी या मार्गामध्ये प्रवेश केला. प्रवेश केल्यानंतर मला या मार्गामध्ये मला काही समजत नाही, फक्त मी सकाळची ज्योत लाव, संध्याकाळची प्रार्थना करो आणि माझे पती माझी पती पत्नी आणि मुलं बाळ हे नेहमी चर्चा बैठकले जात होते. रवी भाऊ, माझी मुलं बाळ आणि पत्नी हे नेहमी चर्चा बैठकले जाते, मी एक आळसी आहे का नाही? अनुभव लक्षात ठेवण्याजोगता आळशी लोकांना तर जरूर ठेवा, जो चर्चा बैठक मध्ये नाही जात ना त्यांना जरूर ठेवा, त्याचा कसा फायदा होते ते सांगून देतो तुम्हाला या ठिकाणी. तर आता माई पत्नी बी म्हणजे थोडीशी नेहमी नेहमी जाता जाता नाही का तिला वाटलं असं का मी आम्हीच का नेहमी जायचं, आम्हीच का नेहमी जायचं, मला का म्हणते तुम्ही का नाही जा एखाद्या कनी. आता मी मला काही समजतच नाही त्या चर्चा बैठकीत, मग मी जाऊ का बा? आता चर्चा बैठक म्हणलं म्हणजे एवढे लोक, आता आपण त्या गेटावर एखादा लोक उभा राहते, ती या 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 म्हणते आहे का नाही, तो का म्हणते आपल्याला या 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 या. तर मी त्या चर्चा बैठक मध्ये आता चला बा म्हणलं याच्या आग्रहास्तव आपण चाललं जाऊ. तर गेलो मी त्या चर्चा बैठक मध्ये आणि मी पहिलं तर आळसी त्या चर्चा बैठक मध्ये गेल्यावर गेटवरचे लोक का म्हणतात या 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 बसा बसा बसा, बसलो आणि लावले डोळे. चर्चा बैठक होऊन बी गेली. चर्चा बैठक झाली. चर्चा बैठक झाल्यानंतर मग त्या घरच्या लोकांना का म्हणलं सावकाश जा सावकाश जा. माझे डोळे लावून होती, मला काय त्या चर्चा बैठकीचं ज्ञानच नव्हतं, माझे डोळे लावून होते, माझ्या काही ज्ञान नव्हतं. सावकाश जा सावकाश, फक्त माझ्या लक्षात कोणते दोन शब्द होते, या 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 आणि सावकाश जा जा जा.
मग गेलो, मग घरी गेल्यानंतर घरचे तर लोक विचारणार, अरे काय झालं त्या चर्चा बैठक मध्ये? तर मी सांगणारच का हो? ते तुम्हाला तेवढा अनुभव होता का या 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 न जा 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 तेवढं सांगितलं, ऐकलं बाबीनं, मग याच्या व्यतिरिक्त काही ऐकलं नाही. खुदा न खास्ता त्याच रात्री महामोल्ल्यात चोरी झाली. चोराने डाका टाकला, 2-3 घरं फोडले आणि 2-3 घरं फोडल्यानंतर ते माघारी आले. आता काय याच्या घरचा डाव साधं होतो बा थोडासा, नाही का, म्हणजे 2-4 घरचं झालं म्हणजे जास्तीचं गाठोडं होऊन आणि मी चालला जाईल. त्या चोरायचं म्हणणं आले. आता माझा दरवाजा खोलला तर मला कोणतं ज्ञान होतं? या त्या चोरायला मी ना म्हणलं या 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 या. चोर आले आणि मा घर ढुंढारलं द्यायनं, ढुंढारलं, चोरी केली. का जे काही मा घरी 10, 5, 5, 50 रुपये असतील काय जे 200-400 500 रुपये त्यानं तिकडून तर कमवून चोरून आणलंच होतं 2-4 घरचं. मग जात्या वेळेस मी द्यायला का म्हणून राहिलो का सावकाश जा. आता त्याही चोराले विचार पडला, भाऊ भाऊ खोटं नाही सांगत, त्याही चोराले विचार पडला, अरे याच्या घरची आम्ही चोरी केली, ह्या या या म्हणते ह्या जा जा म्हणते, असा कोणता संन्यासी आहे या, नाही का? त्याला विचार पडला ना. त्याला विचार पडल्यानंतर त्यानं खूप मनामध्ये विचार केला का ह्या मला या या म्हणते ना जा जा, ह्याच्या घरची चोरी करून ह्या जा जा म्हणते म्हणजे ह्या काहीतरी कोणती थोर महात्मा असन. तर त्याला विचार पडला आणि विचार पडल्यानंतर त्यानं काय केलं, त्या 2-3 घरची चोरी केली होती ते ठेवली मा घरीच, आणि मा घरचं होतं ते ठेवलं आणि ते चायले निघले. हा पाप चर्चा बैठक गेल्याचा फायदा पा भाऊ, विचार करा, हा चर्चा बैठक महत्वाची आहे या मार्गाच्या याच्यात. चर्चा बैठक मेन. बाकी तुमच्या हाताने एखादी गलती झाली असेल, भगवंताजवळ बसल्या, भगवंताला माफी मागितल्या, भगवान माफ करून दे. पण चर्चा बैठक ज्या बाबांना सांगितली आहे त्या चर्चा बैठकला जरी आपण गेलो नाही तर मग आपण या मार्गाचे सेवक नाही म्हणाले काही फरक नाही पडणार, सेवकामध्ये गिनती होईल. बाबांनी आपल्याला सेवक बनवलं. सेवकाची व्याख्या पहा, स म्हणजे सत्य, व म्हणजे वचन, क म्हणजे कर्म. सत्यवचन ज्या दिवशी आपण भगवंताला दिलं तर कर्म करण्याची गरज कोणाची आहे? आपली. मग कर्म आपले चांगले असेल तर मग दासी त्याची धनी आहे ना, काही राहू द्या ना, लक्ष्मी आपली धनी आहे, आपल्या घरी आपोआप लक्ष्मी येणार आहे. पैसा लक्ष्मी नाही, आपल्याला तर लक्ष्मी म्हणताच येणार नाही, पण पैसा आपल्या घरी आल्याशिवाय राहणार नाही. वेळ भरपूर झाला आहे आणि मीच बोलत राहिलो तर आमचे अध्यक्ष साहेब बी आहे, अध्यक्ष हाय, अरे ते आहे ना मा घरी, मला वेळपर्यंत मी खर्च करीन ना गुरुजी. कशी गोष्ट करू राहिला, त्या मा घरी आहे ना. माझ्या त्या चर्चा बैठकीचा अभ्यास होता, या या जा जा, ते ठेवलं. आता ते मी कसं वापरायचं ते मी बाई, मला भगवान जशी सद्बुद्धी देईन त्या सद्बुद्धीच्या अनुसार ते मी वापरण्याचा प्रयत्न करीन. याच पद्धतीनं तुम्ही जरी त्या परमेश्वराचं कार्य केलं तर भगवान आपल्याला कधीही कमी पडू देत नाही. परमेश्वर हा बाबांनी जो भगवान आपल्याजवळ ज्या सृष्टीचा विधाता ज्या परमेश्वराची प्राप्ती बाबानं केली तो परमेश्वर साधारण परमेश्वर नाही. मग ज्येष्ठ मार्गदर्शक या ठिकाणी सांगतात का तो साधारण परमेश्वर नाही. मग अशा परमेश्वराने भगवंताने प्राप्त केल्यानं, बाबांनी प्राप्त केल्यानंतर तो परमेश्वर आपल्याजवळ सोपवून दिला. त्याची आपलं परिवाराचं कर्तव्य आहे का त्या तत्वशब्द नियमाच्या चालण्यात चाकोलीमध्ये चालण्याचा प्रयत्न तुम्ही करा, मी करीन. एवढं बोलून आपले दोन शब्द पूर्ण करतो. सर्वांना माझा नमस्कार.